नवापूर तालुका काँग्रेस भवन येथे 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सर्वप्रथम महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप वळवी, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, शहर उपाध्यक्ष जगदीश पाटील, तालुका कार्याध्यक्ष प्रभुदास गावित, बिलदा माजी सरपंच नरेंद्र गावित, ॲडव्होकेट रोशन नाईक, युवती तालुका अध्यक्ष करिश्मा नाईक, भानुदास गावित, दिलीप पवार, शेतकरी संघाचे चेअरमन प्रेमलाल वसावे, SR Chaudhari, panchayat समिती सदस्य दारासिंग गावित, प्राध्यापक संजय पाडवी, दिगंबर वसावे, राजू वसावे, इम्तिज वालोडिया, इरफान मुल्ला, फैजल शेख, मोहम्मद जी मुल्ला, तौसिफ शेख, ॲडव्होकेट फरहान शेख, मतीन पटेल, इब्राहिम बलेसरिया, रहमत खान पठाण, बैजू मालिक, अमर गावित, आशित अग्रवाल, गंजी वळवी, रमेश वळवी, ज्येष्ठ नागरिक गोपजी गावित आदींनी महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याचा पुष्पहार अर्पण करून लाईट बाजार मार्गाने फिरून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केलंय. या प्रसंगी दिलीप पवार यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी मार्गदर्शन केलंय.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी इंग्रजांना सडो की पडो करून सोडला. त्यांनी अहिंसेचा मार्ग अवलंबला आणि आजपर्यंतसुद्धा अहिंसेचा मार्ग आपण अवलंबत आहे. ते काँग्रेस पक्षाचे नेते होते. त्यानंतर दुसरे लाल बहादूर शास्त्री हे थोडेच दिवस पंतप्रधान राहिले, पण त्यांनी आपल्या देशासाठी अनेक योजना हे केल्या. पहिली त्यांची घोषणा होती जय जवान जय किसान, ही महत्त्वाची घोषणा दिली होती. त्यांच्या आज जयंतीनिमित्ताने नवापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि नवापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आपण त्यांना आज भावपूर्ण उत्साह त्यांचा जयंती साजरा करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.